कौस्तुभ पटाईत राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यघटनेवरील लोकसभेतल्या चर्चेला उत्तर देताना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी मांडले 11 संकल्प. राज्य मंत्रिमंडळाचा उद्या संध्याकाळी नागपुरात विस्तार. तब्बल 3 दशकांनंतर नागपुरात होणार शपथविधी. दक्षिण कोरियाचे अध्यक्ष यून सुक एओल यांच्याविरोधात संसदेत महाभियोग प्रस्ताव मंजूर. आणि बॉर्डर गावस्कर चषक कसोटी मालिकेत तिसऱ्या सामन्याच्या पहिल्या दिवशी पावसामुळे केवळ 13 षटकांचा खेळ. सन 2047पर्यंत भारताला विकसित राष्ट्र म्हणून उभं करण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सर्व देशवासियांना 11 संकल्पांचं पालन करण्याचं आवाहन केलं आहे. सर्वांनी कर्तव्याचं पालन करणं, सर्वांच्या सहभागातून सर्वांचा विकास साधणं, भ्रष्टाचाराला अजिबात थारा न देणं, देशाच्या कायद्याचं अभिमानानं पालन करणं, गुलामगिरीच्या मानसिकतेतून बाहेर येणं, देशाचं राजकारण एकाच कुटुंबाच्या वर्चस्वातून मुक्त करणं, राज्यघटनेचा सन्मान करणं, राजकीय स्वार्थासाठी राज्यघटनेचा होत असलेला वापर थांबवणं, राज्यघटनेनं दिलेलं आरक्षण अबाधित ठेवणं, मात्र धर्माच्या आधारे आरक्षण देण्याचे होणारे प्रयत्न थांबवणं, महिला केंद्रित विकासाचा आदर्श जगासमोर ठेवणं, राज्यांच्या विकासातून देशाचा विकास हा मंत्र अंगीकारणं आणि एक भारत श्रेष्ठ भारत हेच सर्वोच्च उद्दिष्ट ठेवणं हे 11 संकल्प त्यांनी राज्यघटनेवरच्या चर्चेला लोकसभेत उत्तर देताना सदनासमोर मांडले. भारतातली विविधतेत सामावलेली एकता हे देशाला मिळालेलं एक वरदान असून देशाची राज्यघटना हाच देशाच्या एकतेचा आधार आहे. ही विविधता आपल्या जगण्याचा एक भाग व्हायला हवी, असं प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं.
विविधता में एकता, ये भारत की विशेषता रही है. हम विविधता को सेलिब्रेट करते हैं और इस देश की प्रगति भी विविधता को सेलिब्रेट करने में है. लेकिन गुलामी की मानसिकता में पले बड़े लोगों ने, भारत का भला न देख पाने वाले लोगों ने, और जिनके लिए हिंदुस्तान 1947 में ही पैदा हुआ, ये जो धारणा बनी थी, वो विविधता में विरोधाभास ढूंढते रहे. हमें विविधता का उत्सव हमारे जीवन का अंग बनाना होगा और वही बाबा साहब आंबेडकर को सच्ची श्रद्धांजलि होगी.
भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी देशाच्या भविष्याच्या ज्या शक्यता वर्तवण्यात आल्या त्या सर्व खोट्या ठरवून भारताची राज्यघटनाच आपल्या देशाला इथपर्यंत घेऊन आली. राज्यघटनेचं तत्व देशातल्या कोट्यवधी नागरिकांच्या जगण्यात दिसून येतं, असं प्रतिपादन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. भारतीय समाजव्यवस्थेत लोकशाही हजारो वर्षांपासून रुजलेली आहे, अशी ग्वाही त्यांनी घटनाकर्त्यांच्या मतांच्या आधारे दिली. घटना समितीतल्या 15 सक्रिय महिला सदस्यांनी राज्यघटनेच्या निर्मितीत दिलेल्या योगदानाचं स्मरण करून इतर लोकशाही देशांमध्ये महिलांना अधिकार द्यायला कित्येक दशकं लागली, मात्र भारतात सुरुवातीपासूनच महिलांना मतदानाचा अधिकार होता, असं प्रधानमंत्र्यांनी नमूद केलं.
75 वेळा घटनादुरुस्ती करण्यावरून त्यांनी CONGRESSवर टीका केली. यावेळी त्यांनी विविध उदाहरणं देऊन CONGRESSच्या आजी माजी नेत्यांवर टीका केली. भारतीय राज्यघटनेला 75 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल आजही लोकसभेत राज्यघटनेवर चर्चा करण्यात आली. विविध पक्षांच्या खासदारांनी देशाच्या आत्तापर्यंतच्या वाटचालीवर आणि राज्यघटनेच्या महत्त्वावर आपले विचार मांडले. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधान निर्मितीतल्या योगदानाबद्दल गौरवोद्गार काढले. संविधानानुसार देशातल्या प्रत्येक घटकाला समान अधिकार मिळाले आहेत. अल्पसंख्याकांबाबतही भेदभाव केला जात नाही, हे रिजिजू यांनी अधोरेखित केलं. भाजपा संविधानाला कमकुवत करत आहे, अशी टीका लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी केली. गांधी यांनी बेरोजगारी, अग्निवीर योजना, मक्तेदार भांडवलशाही, शेतकरी आणि महिलांवरचे अत्याचार हे मुद्दे यावेळी उपस्थित केले. नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारच्या काळात राजकीय, सामाजिक आणि आर्थिक समता नष्ट झाल्याचा आरोपही गांधी यांनी केला. भाजपाचे खासदार अनुराग ठाकूर यांनी राहुल गांधींचे आरोप फेटाळून लावले. माजी प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांनी देशात लागू केलेल्या आणीबाणीची आठवण करून देत ठाकूर यांनी CONGRESSवर टीका केली. द्रमुकचे खासदार ए राजा यांनी लोकशाही, कायदा, धर्मनिरपेक्षता आणि समता या संदर्भातले मुद्दे उपस्थित केले. यावेळी राजा यांनी सत्ताधारी पक्षावर कठोर शब्दात टीका केली, तर संविधानाचा वापर CONGRESSनं मतपेढी वाढवण्यासाठी केल्याची टीका शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी केली. केंद्र सरकार आपल्या धोरणाद्वारे देशात आर्थिक असमतोल निर्माण करत असल्याचा आरोप भाकप एमएलचे खासदार राजाराम सिंह यांनी केला. तर भारतीय संविधानात समाविष्ट असलेल्या मूल्यांची अंमलबजावणी झाली आहे की नाही याचं आत्मपरीक्षण करण्याची गरज आरएसपीचे खासदार एन.के. प्रेमचंद्रन यांनी व्यक्त केली. आकाशवाणी बातम्यांसाठी वृत्त विभागातून संदेश नाईक.
या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र www.newsonair.gov.in या आमच्या संकेतस्थळावर तसंच न्यूज ऑन एअर या मोबाईल ॲपवरही आपण ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर, स्पॉटीफाय या ॲपवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. राज्यातल्या नवनिर्वाचित सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार उद्या रविवारी सायंकाळी 4 वाजता नागपूर इथं राजभवनात होणार आहे. येत्या सोमवारपासून राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन नागपुरात होत आहे. त्याच्या पूर्वसंध्येला हा मंत्रिमंडळ विस्तार केला जाणार आहे. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
मंत्रिमंडळ विस्तारात महायुतीचे एकूण 40 आमदार मंत्रिपदाची शपथ घेण्याची शक्यता आहे. त्यात भाजपच्या 21, शिवसेनेच्या 12 आणि राष्ट्रवादी CONGRESSच्या 10 आमदारांना मंत्रिपदे दिले जाण्याची शक्यता वृत्तसंस्थेनं वर्तवली आहे. विधानसभा निवडणुकीत भाजपचे 132, शिवसेनेचे 57 आणि राष्ट्रवादीचे 41 आमदार निवडून आले आहेत. मंत्र्यांची यादी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडे पाठवली आहे. तिथून मंजुरी मिळाल्यानंतर संबंधित आमदारांना सूचित केलं जाईल, अशी माहिती भाजपा नेत्यांनी वृत्तसंस्थेला दिली आहे. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर 10 दिवसांनी हा मंत्रिमंडळ विस्तार होतो आहे. मंत्रिमंडळ विस्तार नागपुरात होण्याची ही 1991 नंतरची पहिलीच वेळ आहे. 1991 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक यांच्या मंत्रिमंडळाचा विस्तार नागपूर इथं झाला होता. त्यावेळी छगन भुजबळ यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली होती. तेव्हा मंडल आयोगाच्या अहवालावरून भुजबळांनी शिवसेनेतून बाहेर पडून CONGRESS मध्ये प्रवेश केला होता. आकाशवाणी बातम्यांसाठी वृत्त विभागातून मनीषा देवणे.
शेतपिकाला हमीभाव देण्याचा कायदा आणि कर्जमाफी या प्रमुख मागण्यांसाठी पंजाबमधल्या शेतकऱ्यांनी काढलेला दिल्ली चलो मोर्चा आज पुन्हा एकदा स्थगित करण्यात आला. मोर्चेकरी जमावानं शंभू तपासणी नाका ओलांडण्याचा प्रयत्न करत असताना हरियाणा पोलिसांनी जमाव पांगवण्यासाठी अश्रुधूर आणि पाण्याच्या फवाऱ्यांचा वापर केला. त्यात काही शेतकरी जखमी झाल्यामुळे हा निर्णय घेतल्याचं सूत्रांनी सांगितलं. दरम्यान या आंदोलनाचा भाग म्हणून गेले 18 दिवस उपोषण करणारे शेतकरी नेते जगजीत सिंग दल्लेवाल यांना वैद्यकीय सहाय्य देण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. शंभू तपासणी नाक्यावरील या आंदोलनामुळे अंबाला जिल्ह्यात कडेकोट सुरक्षा व्यवस्था करण्यात आली आहे. तसंच आजपासून 17 डिसेंबरपर्यंत इंटरनेट सेवा बंद करण्यात आली आहे. दक्षिण कोरियाचे अध्यक्ष यून सुक येओल यांच्याविरोधात संसदेत महाभियोग प्रस्ताव आज मंजूर झाला. हा प्रस्ताव 204 विरुद्ध 85 मतांनी संसदेत मंजूर झाला. यानंतर सर्वोच्च न्यायालय त्यांना पदच्युत करायचे किंवा पदावर ठेवायचे यावर हे निश्चित करेल. घटनात्मक न्यायालयानं राष्ट्राध्यक्ष यून सुक येओल यांना पदच्युत केलं तर 60 दिवसांच्या आत राष्ट्राध्यक्षपदाची निवडणूक घेणं बंधनकारक आहे. त्यांना पदच्युत केलं तर महाभियोगाद्वारे पदच्युत झालेले एओल हे दक्षिण कोरियाचे दुसरे राष्ट्राध्यक्ष ठरतील. न्यायालयाच्या निर्णयापर्यंत यून सुक येओल यांचे राष्ट्राध्यक्षपदाचे अधिकार काढून घेण्यात आले आहेत. या काळात प्रधानमंत्री हान डक-सू हे कार्यवाहक अध्यक्ष म्हणून काम पाहतील. एओल यांच्यावर देशद्रोहाच्या आरोपाखाली खटला सुरू असून त्यांना देश सोडायला बंदी घालण्यात आली आहे. जॉर्जियाचे नवे अध्यक्ष म्हणून मिखाईल कवेलाशविली बिनविरोध निवडून आले आहेत. 225 पैकी 224 खासदारांनी त्यांना मतदान केलं. 29 डिसेंबर रोजी त्यांचा शपथविधी होईल. ऑक्टोबरमध्ये झालेल्या निवडणुकांमध्ये घोटाळा झाल्याचा आरोप करत विरोधी पक्षांनी संसदेवर बहिष्कार टाकला आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया दरम्यान ऑस्ट्रेलियात गॅबा इथं सुरू असलेल्या बॉर्डर गावस्कर चषक कसोटी क्रिकेट सामन्याच्या मालिकेतल्या तिसऱ्या सामन्यात आज पहिल्या दिवसाचा खेळ थांबला तेव्हा ऑस्ट्रेलियानं बिनबाद 28 धावा केल्या होत्या. उस्मान ख्वाजा 19 तर नॅथन मॅक्सविनी 4 धावांवर खेळत होते. इथं वारंवार होत असलेल्या पावसाच्या व्यत्ययामुळे आज दिवसभरात केवळ 13 षटकं आणि 2 चेंडू एवढाच खेळ झाला. त्याआधी भारतानं नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण स्वीकारलं होतं. या मालिकेत आतापर्यंत झालेल्या सामन्यांपैकी पहिल्या सामन्यात भारताला 295 धावांनी विजय मिळाला, तर दुसरा सामना ऑस्ट्रेलियानं 10 गडी राखून जिंकला.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यघटनेवरील लोकसभेतल्या चर्चेला उत्तर देताना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी मांडले 11 संकल्प. राज्य मंत्रिमंडळाचा उद्या संध्याकाळी नागपुरात विस्तार. तब्बल 3 दशकांनंतर नागपुरात होणार शपथविधी. दक्षिण कोरियाचे अध्यक्ष युन सुक येओल यांच्याविरोधात संसदेत महाभियोग प्रस्ताव मंजूर. आणि बॉर्डर गावस्कर चषक कसोटी मालिकेत तिसऱ्या सामन्याच्या पहिल्या दिवशी पावसामुळे केवळ 13 षटकांचा खेळ. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.